तर मुळात बातमीचा परिणाम म्हणजे माध्यम शक्तींचं खरं सामर्थ्य. भारत चोवीस तासनं दाखवली बातमी आणि फक्त चोवीस तासांच्या आत प्रशासनाने दखल घेतली. सातारा ते कागल महामार्गावरील कराडच्या पाचवड फाट्यावरील सर्व्हिस रोड, जिथं खड्ड्यांनी नागरिकांचा जीव अक्षरशः मुठीत धरला होता, त्या रस्त्यावर आता बदल झालाय. भारत चोवीस तासनं दाखवलेल्या बातमीनंतर प्रशासन आणि संबंधित कंपनीच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घेत फक्त खड्डेच नाही तर संपूर्ण रस्ताच नव्याने डांबरीकरण करून दिलाय. वाहनधारकांनी भारत चोवीस तासचे आभार मानलेत, कारण ही बातमी होती लोकांच्या आवाजाची आणि आमचं ध्येय लोकांसाठी न्याय मिळवण्याचं. दरम्यान या बातमीचा आढावा घेतला आमचे कराडचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर शेवाळे यांनी. पाहूयात.
आता आपण उभे आहोत अ, सातारा ते कागल रस्त्यावरती. कागल रस्त्यावरती आपण भारत चोवीस तासवरती एक बातमी केली होती की खड्डे अ, मोठमोठाले खड्डे भरले होते. त्याच्याकडे अदानी कंपनी आणि इथं जैन डीपी जैन कंपनी होती. त्या माध्यमातून जे खड्डे मोजवण्याचं काम झालेलं आहे, त्या भारत चोवीस तासच्या बातमीचा इफेक्ट पडलेला आहे. आणि खरं वास्तविक पाहता आपण लोकांच्या पर्यंत लोकांची बातमी पोहोचत असतो. वास्तविक पाहता गेल्या वर्षापासून हे खड्डे होते. आपण बघत आहात आता हे खड्डे मुजलेत, याचा अर्थ भारत चोवीस तासच्या बातमीचा इफेक्ट किती झाला आहे हे आपल्याला दिसून येतो. भारत चोवीस ताससाठी कराडवरून ज्ञानेश्वर शेवाळे, कॅमेरेमन अमित जाधवसह कराड.